आज मालपूर इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्तानं अभिवादन व कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा. सिंदखेड तालुका सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्तानं मातेचं पूजन, भजन, अभिवादन करण्यात आले. आरतीचे मानकरी स्वर्गीय आसाराम अप्पा भामरे यांचे बंधू श्री नारायण अप्पा भामरे हे लाभले होते. त्याप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक छगन बागुल, मगन ठाकरे, पोपट बागुल, पत्रकार प्रभाकर अडगाळे, बापू ठाकरे, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, अप्पाभाऊ हट्टीकर, पांडुरंग महाराज भट्टा बागुल, हिरालाल ठाकरे, संत सावता व दत्तप्रसारक भजनी मंडळ आणि समस्त धनगर समाज बांधव उपस्थित होते. रात्री ठीक नऊ वाजता कीर्तन होणार आहे. आजचे कीर्तनकार हरिभक्तपरायण रवींद्र महाराज गोताणेकर यांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा.
नाही, फक्त बाईट आहे त्यांची. हा दादासाहेब, आज आपल्या मालपूर या गावामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाचा वृत्तांत थोडक्यात सांगा. स्टार्ट.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे पुण्यतिथीनिमित्त मालपूर तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे या गावातील सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे सर्व गावकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. रात्री कीर्तनाचा कार्यक्रम आहे. शासनाने, महत्त्वाची गोष्ट, शासनाने साडेतीनशे नव्या बसेस दिलेल्या आहेत आणि त्या बसेसवर, सगळ्या बसेसवर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आणि चित्र देणार आहेत, म्हणून शासनाचा पण आम्ही अभिनंदन करतो. आणि
येळकोट येळकोट.